मी विमल सिद्धराम माळी, गाव अनगर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझ्या स्वरचित रचनेचं नाव मिरचीचे रोप. ओल्या ओल्या सरीत, ओल्या ओल्या सरीत पाय रोविले हो, पाय रोविले. ओल्या ओल्या सरीत, ओल्या ओल्या सरीत पाय रोविले हो, पाय रोविले. एक एक मिरचीचे, एक एक मिरचीचे रोप लाविले हो, रोप लाविले. धरणीसी घट्ट नाते आबाळाला पाहत होते. धरणीसी घट्ट नाते आबाळाला पाहत होते. दवाचे ते दुग्ध पिऊन बाळसे आले. दवाचे ते दुग्ध पिऊन बाळसे आले. एक एक मिरचीचे, एक एक मिरचीचे रोप लाविले हो, रोप लाविले. हिरव्या काळ्या रंगाने, हिरव्या काळ्या रंगाने, तारुण्याच्या अंगाने, वाऱ्यासंगे धिंगाणे घालू लागले हो, घालू लागले. एक एक मिरचीचे, एक एक मिरचीचे रोप लाविले हो, रोप लाविले. रान झाले लाले लाल, हिऱ्या सम चमके माल. लाल रान झाले लाले लाल, हिऱ्या सम चमके माल. धरेचे हे रूप काल दिव्य पाहिले हो, दिव्य पाहिले. एक एक मिरचीचे, एक एक मिरचीचे रोप लाविले हो, रोप लाविले. ओल्या ओल्या मातीत, ओल्या ओल्या सरीत, गार गार लहरीत, गार गार लहरीत पाय रोविले हो, पाय रोविले. एक एक मिरचीचे, एक एक मिरचीचे रोप लाविले हो, रोप लाविले. धन्यवाद. विमलताई माळी.